यांना त्यांनी केलेले सेवेस प्रसाद म्हणून चांदीचे नऊ रुपये स्मरणपूर्वक दिले. हे दळण, हे गहू. गोट कशी करते? आज मी ड्रायव्हर सीटवर नाहीये, ड्रायव्हर सीटवर आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, त्याचा टोल.
स्वप्नील.
फायनली समृद्धी हायवेवर आपण पहिल्यांदा ड्राईव्ह करतोय. आपण कल्याणवरून निघालेलो आणि नाशिक हायवे मध्ये दत्त श्री दत्त करून एक हॉटेल होतं, तिथे जबरदस्त नाश्ता झालेला आहे.
हे बघ काय आणलं काकाने. ओ my God, इतकं सगळं आणलं दादाने.
आणि खूप हेवी नाश्ता करून आपण परत नाशिक हायवेला निघालेलो आहोत. आणि आज माझा खूप मस्त प्रवास होणार आहे, कारण आज मी ड्रायव्हर सीटवर नाहीये, ड्रायव्हर सीटवर आहे डॉक्टर प्रितिश आपल्यासोबत आणि मोना, प्रियंका, आपले दोन छोटे छोटे चिमुकले इरा आणि स्पृहा. हॅलो. आपण कुठे फिरायला जातो तेव्हा बुकिंग करताना तिथे एक छोटासा सेक्शन असतं इन्शुरन्सचं. तर यावेळेस आपण खुद्द इन्शुरन्स सोबत घेऊन चाललेलो आहे डॉक्टर प्रितिश. तर आपल्याला काही झालं तरी टेन्शन घ्यायची गरज नाहीये, आपल्या सोबत आहेत.
Always yes.
<laughs>
Cheating करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
कुठे चाललोय हे तर तुम्हाला टायटल आणि थंबनेल वरून कळालंच असेल, पण चाललोय शिर्डीला आणि आपला प्रवास आणि आपण कुठे कुठे थांबणार आहोत, काय खाणार आहोत ते पूर्णपणे मी तुम्हाला सांगेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कल्याणवरून नाशिक हायवेला जाताना मध्ये मध्ये सुंदर या सीझन मध्ये मेजरली एप्रिल मेच्या दरम्यान येलो टाईपची फुलं असतात. I think Pritish आपल्याला त्याच्याबद्दल सांगेल. तर काय आहे ते?
ही जी फुलं ब्लूम होतात एस्पेशली ह्याच सीझनमध्ये, ज्यावेळेस त्यांना खूप हीटची गरज असते आणि थोडा ड्राय क्लायमेट लागतो, त्यांना कणीपू असं म्हणतात आणि ते खूप सुंदर आहेत बघायला.
ओके,
तुम्ही बघाल ना, they are very bright yellow आणि एक छान असं फ्रेश लुक येतो त्या फुलांना.
हो, खूप मस्त वाटतं. आता आपण चाललो हायवेनी, बघायला पण खूप सुंदर येतात, सुंदर वाटतं. तर तुम्ही कधी travel करत असाल या रोडनी तर तुम्ही नक्की या सीझन मध्ये एप्रिल मेच्या दरम्यान गरमीमध्ये तर तुम्हाला नक्की ते बघायला मिळेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, याचा टोल व्हॅलिड टॅग. आणि अशा प्रकारे आपण एंट्री केलेली आहे समृद्धी महामार्गावर. हा जो प्रवास आहे आपला कल्याण टू शिर्डीचा हा एक्साइटिंग का होता? कारण आपण यावेळेस पहिल्यांदा समृद्धी महामार्गावर travel करणार होतो आणि त्याच प्रकारे आपण एंट्री घेतलेली आहे समृद्धी महामार्गावर. आणि प्रितेश, कसं वाटतं तुला या महामार्गावर प्रवास करताना?
ब्युटिफुल, खूप छान रस्ता आहे, पण ह्याच रस्त्यामुळे आपण आपल्या स्पीडवरती कंट्रोल ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की make sure you don't exceed your speed limits. You have family waiting, you have everyone, so make sure you drive safe.
आपण प्रयत्न करूया आपल्या मनावर ताबा ठेवून जास्त स्पीड नको क्रॉस करायला. तरी आता आपली स्पीड झालेली आहे वन थर्टी, पण आपण प्रयत्न करूया थोडी कमीच ठेवायला, कारण हा रोड असा आहे की आपण खूप सारे किस्से ऐकलेले आहेत की एकदम स्ट्रेट रोड आहे आणि आपण त्या लूपमध्ये जातो आणि आपल्याला कळत नाही स्पीड, आणि अचानक जर समोर काही आलं तर गाडी बॅलन्स करणं किंवा कंट्रोल करणं खूप डिफिकल्ट होऊन जातं. तर त्याचप्रमाणे आपण स्पीड लिमिट कंट्रोल करून चालवणार आहोत आणि थोड्या वेळाने आपणही ड्रायव्हिंगचा आनंद घेणार आहे.
Yes, मला माहिती तू ड्रायव्हिंग मिस करतोयस, so you will enjoy driving on this road थोड्याच वेळात.
<laughs> हो, थोडीशी. असं वाटलं होतं की आज माझा लकी डे की मी ड्रायव्हिंग करणार नाही, पण हायवे बघून असं वाटतंय की ड्राईव्ह केलीच पाहिजे, कारण पहिल्यांदा एवढ्या मोठ्या महामार्गावर आपण आलेलो आहे आणि ड्रायव्हिंग आपण करूया थोड्या वेळाने.
So here we have Swapnil
Finally Samruddhi हायवेवर आपण पहिल्यांदा ड्राईव्ह करतोय आणि मजा येते. प्रितेशची गाडी आपण चालवतोय. कुठली गाडी आपली?
EcoSport.
Eco sport. मजा येते चालवताना, एक्सपिरियन्सच वेगळा आहे या गाडीचा. वाव, सायकल मस्त केली होती, फीलच नाही येते रे, एकदम स्मूथ रोड आहे, मस्त रोड आहे.
मला माहिती आहे स्वप्नील, तू मगासपासून हेच मिस करत होतास.
हो,
त्यांनी मला दोन तीन वेळा सांगितलं, अरे गाडी लेफ्टला घे, तुला थांबव, मला ड्राईव्ह करू दे.
<laughs>
येस, आणि पवनचक्की झालेले आहेत.
चक्कीज, पवन चक्क्या.
One hour later.
आणि फायनली शिर्डीला पोहोचलेलो आहोत. आपण हॉटेलमध्ये रेस्ट करत आहोत. कुठलं हॉटेल आहे मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगतो. आपल्या चिमुकलीला लागली भूक म्हणून मागवली दाल खिचडी खूप. प्रियंका तिला भरवते.
हॅलो, कसंही चालेल,
आपण बाहेरच जायचं जेवायला का ते मेन्यू आहे त्याच्यामधून आपण इथेच खाऊया मागवून?
बाहेर जाऊया, बाहेर जाऊया.
बाहेर जाऊया. हिरू, बाहेर जाऊया आपण.
इरा बघ कोण आलं.
हिरूचं जेवण चाललेलं आहे, कारण प्रियंका बोलत होती मग इथेच मागून आपण जेव खाल्लं असतं ना बसून.
झोमॅटो पाहिलं मी, पण खूप चांगले काही नाही आहेत ऑप्शन्स.
नाही आहे, नाही आहे रेट नाही आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, मग आपण जाऊया बाहेर.
जवळ भोजनालय दोन तीन मी ऑप्शन्स टाकले, तर भोजनालय चांगलं आहे, भोजनालय जाऊया.
त्यांनी पा टाकले ना ग्रुपमध्ये. हम्म, हम्म, हम्म. भोजनालय तर ऑलवेज, भोजनालय आता पण खाऊ शकतो आणि रात्री पण खाऊ शकतो. आणि आपण आता थोड्या वेळाने आपण जेवायला जाणार आहोत बाहेर आणि संध्याकाळी जाणार आहोत दर्शनाला आणि त्यानंतर जाणार आहोत इथल्या भोजनालयामध्ये. तर थोड्या वेळाने भेटूयात नाश्ता पाणी झाल्यावर. का पाहिजे बाबू? हे पाहिजे तुला?
काय झालं?
Only one.
Only one. Okay, one two.
Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Papa.
कधी जायचं? पाच वाजले इथेच. आल्यावर आपण झोपलो. इथे काय झोपायला आलेलो आपण?
Nine, no.
हा, मस्त फ्रेश झालो, जेवलो, झोपलो, फ्रेश होतोय सगळे एक एक जण आणि नंतर आपण जाणार आहे मंदिरामध्ये दर्शन करायला. त्यानंतर बघू आजूबाजूला अजून काय बघण्यासारखं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे इथे जे भोजनालय आहे, साई प्रसादालय, तिथे आपल्याला जेवायचं आहे. मेनली शिर्डीमध्ये आल्यावर एकदा तरी तिथे जेवतातच सगळे लोक आणि आपणही तिथे एकदा जेवायला जाणार आहे. चलो चले, मम्माला बोलो.
Huh. Huh. Mama! Hey, Mama!
आता ज्या हॉटेलमध्ये आपण थांबलोय, थोडा वेळ झोपलो होतो, ते मस्त इंटिरियर केलेलं आहे त्यांनी. बाथरूमचा दरवाजा हाय का हाय सांगा. काय करते तू इथे? हा, काय करते इथे तू? इकडे बघ, कुठे जायचं आता? कुठे कुठे जायचं? अगं पण कुठे जायचं? आपण ज्या हॉटेलमध्ये चेक इन केलेलं आहे किंवा बुकिंग केलेलं आहे त्या हॉटेलच्या एकदम समोरच इथे शिर्डी बस डेपो आहे. तर कोणी बसने येत असाल तर त्यांच्यासाठी एकदम सोयीस्कर हॉटेल आहे बाजूलाच. आता मगाशी वाजले होते पाच, आता झाले सव्वा सहा आणि आता आपण जाणार आहे बाबांच्या दर्शनाला स्पृहा सकट. सगळ्यांची तयारी होते. काय काय <laughs> तर सगळ्यांची तयारी ऑलमोस्ट झालेली आहे, सगळे निघतायत आणि आता आपण जाऊ सरळ मंदिरात. आता सगळ्यांची तयारी झालेली आहे, आपण रूममधून निघतोय. आता हे जे हॉटेल आहे ते हॉटेल आहे बस स्टँडच्या बाजूला, hotel city hotel city heart करून आहे, तिथे आपण स्टे केलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल रूम्स कसे आहेत, कॉरिडॉर कसा आहे. आणि आता लिफ्ट न घेत आपण, फक्त लिफ्ट छोटी आहे म्हणून आपण सीड्याने चाललोय खाली. मजा येते की नाही?
हो, रिलॅक्सिंग चाललंय सगळं.
जोरात. ठीक आहे, आपण फॅमिली सोबत आलोय तर रिलॅक्सिंगच बेटर आहे. घाई गडबड नको, लहान मुलं पण आहेत आपल्या बरोबर, त्या दृष्टिकोनातून थोडं रिलॅक्सिंगच करतोय. तर चला आता आपण मंदिरात जाऊया.
आता साडेसहाला आरती आहे ना?
माहित नाही आता मला टायमिंग बघायला लागेल. तो बोलला का तसं?
इरा से हॅलो. हा, तो बोलला.
<laughs> हिरू
रिया से हॅलो.
क्रॉस करूया आपण. तर आता आपण वॉक करत करत चाललेलो आहोत, कारण जवळच फाईव्ह मिनिट्स मध्येच मंदिर आहे.
क्रच घ्यायचं.
हा, दमलो हिला घेऊन घेऊन. ए चाल ना तू, चाल ना.
सो ऑटोमॅटिक वेंडिंग मशीनमधून आपण पास काढलेला आहे आणि आम्हाला दोन मेल, दोन फिमेल आणि दोन चिल्ड्रनचे आठशे रुपये लागलेले आहेत. आणि आतमध्ये मोबाईल, चप्पल काहीच अलाउड नाही आहे, बॅग पण अलाउड नाही आहे. तर इथे असे काउंटर्स आहेत बॅगचे, तर तिथे आपण बॅग आणि मोबाईल ठेवणार आहे आणि दर्शन झाल्यानंतर आपण बोलूया. तब्बल दोन तासानंतर आपला आपलं जे दर्शन होतं ते झालेलं. व्ही आय पी पास घेऊन पण आपलं दोन तासाने दर्शन झालेलं. आणि आता आपण आलो आहोत इथे प्रसादालयामध्ये जेवायला. तिथेच आपल्याला एक फ्री पास मिळाले आहेत. असे असे फ्री पासेस मिळतात, तर ते आपण घेतलेले आहेत. आणि आता आपण जाणार आहे आतमध्ये जेवायला. प्रितेश राहिला होता तर तो येतोय आणि आमच्या चिमुकलीने पण दर्शन केलेलं आहे आणि आता आपण खायला जाणार आहोत. इकडे बघ, बोल तो भूक लागली, बोल भूक लागली आली मला.
मला दिलाय फोन नाही तर घेतला तर दिला.
हम्म.
खा खा खा, यम्मी आहे.
जेवण झालं प्रसादालयामध्ये, आता येऊन पडलोय हॉटेलच्या रूम मध्ये. बाबूचं आमचं जेवण चालूच आहे. प्रसादालयामध्ये जेवली नाही पोरगी. आता उद्याचा आपला काय प्रोग्राम आहे तो मी तुम्हाला सांगतो. आपण इथे एक जागा आहे साई तीर्थ करून, तिथे एक शो असतो तीन तासाचा अराउंड, तर तो आपण करणार आहे. आणि एक जुनी शिर्डी करून इथे एक गाव आहे, तर ते आपण बघणार आहोत. त्याच्याबद्दल मला माहित नाही, तर आपण ते बघणार आहोत आणि मग ते बघून आपण जाणार आहोत. तर उद्या आपण बघूया काय काय आपल्याला बघायला मिळतं. तर चला उद्या भेटूया. आता झोपतो आणि थेट उद्या सकाळी भेटतो. Good night, bye. Good morning, day two. आणि आपण आलोय आता याच हॉटेलच्या खालच्या रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करायला. आणि आजचा जो प्लॅन आहे तो थोडासा असा आहे की आपण तीर्थक्षेत्र नाही काय तीर्थसाई क्षेत्र करून आहे, तर तिथे जाणार आहे. तिथे काही शोज आहेत ते बघणार आहोत. आणि ओल्ड शि शिर्डी म्हणून इथे बनवलेलं आहे. इथून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे, बस स्टँडच्या लेफ्ट साईडून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे, तर ते आपण बघणार आहोत. तर पहिले आपण नाश्ता करून घेऊया आणि मग निघूया.
पोहे वगैरे पण आहे.
अजून एक पराठा सांगूयात का?
हे बघा, ते टेस्ट जर चांगलं असेल तर दुसरं.
टेस्ट कर, जर छान असेल तर मग आपण घेऊया. इरू
पप्पाला टप कर एक, मला जसं केलंस तसं.
<clears throat> तर इरा <clears throat> ची तब्येत थोडी बरी नाही आहे म्हणून प्रितेश आणि इरा आणि मोनी रूमवर थांबलेत आणि <clears throat> आपण चाललोय जुन्या शिर्डीच्या इथे. तर आता तिकडे जाऊन बघूया आपण की काय आहे तिथे आणि आपल्याला काय काय तिथे बघायला भेटणार आहे. रोहा बघ गोट, गोट कशी करते, कशी करते गोट, कशी करते अशी. ते बघ गौऱ्या थापतायत. मग गौऱ्या थापते ना, शेणाचा वास येणार. लाकडी तोड, मग चावडी. हे बघ, या घरात कुरडे बनवताना दाखवलेलं आहे. पाहिजे का कुरड्या तुम्हाला? लवकर ऑर्डर करा, स्टॉक संपेल. हम्म. आणि इथे शेवयाच्या पण आहेत. तुला नंगू आहे बघ तो बेबी, कुंभार आहे, कुंभार. कुंभारचं हे बनवलेलं आहे. कोण झोपा? हा हम्म. हे दळण, हे गहू. तू मध्ये थांबते.
पाच किलो गहू, वाटाणे, मूग डाळ. हो, हिने माझं पाचशे रुपये घेतलेले आहेत. मी कुठे घेतले? हिने घेतले. न्याय निवाडा चालू आहे. अरे नाही रे, ते हे काय बोलतात, पैसे घ्यायचा सावकार. काय नाही त्यात काय. शाळा सुटली, घंटी वाजली.
हे बघ, चांभार बोलतात त्यांना. चप्पल बनवतात ते.
काय करताय ते स्पृहा?
नको, ते बनवतात.
चप्पल काढलं त्याने, चप्पल काढलं. हे चटका लागेल, जवळ नको जाऊ. ती पण चटका लागेल, चटका लागेल. समाधीस्थान अब्दुल बाबा. त्यांना त्यांनी केलेले सर्वेश प्रसाद म्हणून चांदीचे नऊ रुपये स्मरणपूर्वक दिले. हे केवळ रुपये नसून ही नऊ नाणी म्हणजे नवविधी भक्तांची प्र प्रतीक आहे. दसगुण महाराज. जाते स्कूलमध्ये तू? आपलं स्कूल आज मिस झालं ना? माधवराव देशपांडे यांची शाळा. अशा प्रकारे आपण हे जे हेरिटेज विलेज यांनी इथे बनवलेलं आहे, आपण ते बघत फिरतो आहे. खूप छान यांनी कन्सेप्ट काढलेला आहे की एक शॉर्टमध्ये जे साईबाबांचं जीवन होतं, ज्यांनी काय काय कार्य केलं होतं त्या काळात, तर ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही आलात, अरे वा, इथे ट्रेन पण आहे मस्त, दिसते का? तर आलात तर या विलेजला एकदा व्हिजिट करा. लहान मुलांना दाखवण्यासारखं आहे. त्यांची स्टोरी शॉर्ट्समध्ये तुम्हाला माहिती मिळेल. तर आता आपण इथून बाहेर पडतोय, तर बघूया समोर अजून काय काय आहे. हा हिरवा का झालाय? बाजारात काय काय आहे? फूल आहे, हार आहे, नारळ आहे, कोबी आहे, फ्लावर आहे, वांग आहे. आंबा आला लवकर घेऊन टाका, संपेल. बांगड्या विकतात मावशी, कितीला दिल्या? Then हे काय आहे? सोनार, सोनार गोल्डस्मिथ. हे बघ स्पृहा, इथे टांगा टांगा आहे बघ, हॉर्स हे बघ इथे इकडे. तू जाते हॉर्स हॉर्स राईड करते? हॉर्स राईड करते तू? हॉर्स राईड करणार नाही? छान बनवलेलं आहे, फक्त जरा मराठी शैली याच्यामध्ये असती. मला इथे जरा राजस्थानी लुक जास्त दिसतोय. आता इथे मा मॅजिक शो आहे तिथे लहान मुलांसाठी. तर स्पृहा ऑलरेडी तिकडे गेलेली आहे, आपण जाऊन बघूया की काय होतंय तिथे.
फूक लगा दो, फूक। खाया नहीं है छोटू ने, खाया नहीं, बैग के अंदर है वो। ये कॉइन है, चेक करो, चिपका हुआ तो नहीं है। देखो एक या दो है, एक ही है। देखो ये कॉइन है, एक दो तीन, थोड़ा लगाएंगे जड़ी और खींच के दो बने। देखो चार तो नहीं है ना, इन दीदी के हाथ में चार बनेंगे। कितने बनेंगे? चार। लेके नहीं जाना छोटू, है ना। ये दोनों सिक्का है, पकड़ो हाथ में, बंद करो मुट्ठी। हाँ ये भी ले लो, और इसमें चार फूक लगाओ। फूक कितना कॉइन दिया अभी? दो दिया ना, चार हो गया हूँ, इधर रख दो। क्या बात छोटू, यहाँ रखो दोनों कॉइन, रखो इधर। मजाक मत करो दीदी, मजाक नहीं, सिक्का रखो जल्दी। अच्छा होना छोटू, ऐसे हाथ ऊपर करो, वो ऐसे नहीं करने का दीदी, ये क्या कर रहे हो, ये क्या है? ये चार बनाने को दिया और ये में डाल दिया छोटू ने, है ना। Thank you दीदी, thank you. बैठो वहीं पे। ये जानवर देखो, ये कितना अच्छा जानवर है। ये बाहर आना, और ऐसे नहीं निकालेंगे, दांत बांध के निकालेंगे, क्योंकि कल छोड़ दिया था खुला, तो एक आदमी को टक्कर मारा तो ग्यारह आदमी गिर गया था। कितना आदमी? ग्यारह। तो उसमें दांत बांध के निकालेंगे। बाहर आना, बाहर निकल जाना, तो किसी भैया को काटना नहीं है। देखो पकड़ ली है टोकरी, और देखो बातों बातों में जानवर है, पकड़ लिया सब, छोड़ देंगे इसको बीच में। देखो ये नहीं उधर देखो, ये काटने वाले को रो, ये कान है, दांत है, इसको बाद में निकालेंगे। तो ये जानवर को ये बाहर, जानवर का कॉफी पूरे गया हो पर गया नहीं सर। देखो आपके सामने, देखो इधर बीच में बनेगा, खाली टोकरी एंटी है ना, ऐसे टोकरी रखेंगे, ऐसे उठा लेंगे, इतना बड़ा जानवर बन के तैयार। थोड़ा मिट्टी लेंगे बैग के अंदर से, ये मिट्टी को ऐसे रखेंगे और जानवर देखो कैसे बनता है। बैग का शक नहीं करना सर, बैग में कोई जानवर नहीं है, खाली है। हाँ कपड़ा कपड़ा बिल्कुल एम्प्टी है सर। जानवर ये कान है, इधर वाली टोकरी, हाँ ये टोकरी पहले बताए थे, देखो जानवर ये है ये, और ये वाली, हाँ ये वाली टोकरी भी बता देंगे सर जी।
तेव्हा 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 ॲनिमल येईल बा आता.
देखो इस टोकरी में कोई जानवर नहीं, और पलटी मार के भी बता देते हैं, देखो इधर कोई जानवर नहीं है। देखो इधर नहीं, वो बीच में बनेगा, इधर देखो खाली टोकरी है, जानवर ये है, ये कान है, दांत देखो बोलेगा।
हा.
देखो सांप लोगों को एक बार बोल के सुना, बोलो डमरू है, डमरू, डमरू को करेंगे हम बाहर, और जानवर है देखो बन के तैयार। देखो काटने वाले को तो अलग कर देंगे और पालने वाले को निकाल देते हैं हम ऐसे बीच में। अरे हुआ पिजन है, पिजन ओरिजिनल है। देखो ये पिजन है, इसमें बोलो चूर और तू हटा पर्दा दिखा जलवा के जानवर पिजन बन गया। देखो सर अच्छा पूरा मैजिक शो मेरा फिनिश है, खुश होके कर सकते हैं ना पक्षी शो मैजिक शो मेरा।
थोड़ी देर नीचे चलते हैं ना, बटुक अंकल बुरा मान जाएंगे। चलिए ना।
हे कसं लागतं?
घाबरला? Don't worry, mamma आहे ना.
ती खाली बघते येते का बाबू? घाबरला? भीती वाटते तुला?
नाही, it's okay.
ते एक पपेट शो आणि एक मॅजिक शो झालेला आहे आणि दुसरं म्हणजे ते खायला भरपूर काही आहे गोष्टी. जे ते फोटोशूट साठी पण बनवलंय. तो ढगात चाललाय. Spruha, say hi. Hello. Family सोबत खूप छान आहे फिरण्यासाठी. तर ओव्हरऑल तुला कसं वाटलं प्रियंका?
ओव्हरऑल छान आहे. लहान मुलं असतील, फॅमिली सोबत फिरायला चांगलं आहे.
हा स्पृहा, हा ते लास्ट एंडचा जो त्याने कबूतर काढला ना तो भारी होता.
मॅजिक शो छान होता, पपेट शो. हा, मॅजिक,
ठीक आहे, एक कबूतर ठीक आहे, त्याने एकचे दोन केले ना ते खूप भारी वाटलं आपल्याला, खूप मस्त वाटलं.
हो, मॅजिक शो ऍक्च्युली खूप छान होता, पण
अं, आता आपण ऑलमोस्ट शिर्डी फिरून झालेलं आहे आणि आता आपण निघणार आहे तिथून डिरेक्टली घरी. अं, जे तीर्थक्षेत्र होतं, तीर्थ साई साई तीर्थ होतं, त्याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला चार तास लागतील, कारण अं, त्याच्यामध्ये जे अं, चार धामची यात्रा करवतात, म्हणजे एक असं ट्रेन आहे, ट्रेनमधून अं, चार धामची असं मॉडेल्स बनवले, त्याच्यामधून नंतर एक तासाचा अं, सबका मालिक एक करून एक मूवी आहे, त्यानंतर तिथे एक शो पण आहे, लाईव्ह शो बाबांवर. And third thing is five D show आहे तिथे तीन एक एक तासाचे, आणि जी ट्रेन राईड आहे ती अराउंड अर्धा पाऊण तास, म्हणजे असे चार तास तुमचे आहेत. पण आता आपल्याकडे तेवढा वेळ पण नाही आहे आणि आपली जी आहे चिमुकली ती काय एका जागेवर बसणार नाही एक तासाच्या शोला. असे तीन वेगवेगळे शोज आहेत तीन तासाचे, तर आपण ते अवॉइड करतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर अ, भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ठिकाणी नवीन इन्फॉर्मेशन घेऊन. तोपर्यंत बघत राहा phirasta आपला चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. स्पृहा
Like, share.
बोल, लाईक शेअर अँड
That's right.
Subscribe. चलो तो बाय बाय, भेटूया नवीन कुठल्या तरी व्हिडिओमध्ये परत एकदा. टाटा.
बाय.